कल्याण डोंबिवली मनपाचा आज अर्थसंकल्प जाहीर झाला आहे. नागरिकांवर कोणतीही करवाढ न करता कल्याण डोंबिवली महापालिकेने कोट्यवधींचा अर्थसंकल्प जाहीर केलाय. या अर्थसंकल्पात महापालिका आयुक्त डॉक्टर इंदुराणी जाखड यांनी मान्यता दिली आहे. महापालिका आयुक्त जाखड यांनी सांगितले की शिक्षण, आरोग्य व्यवस्था, लोकांसाठी घनकचरा व्यवस्थापनाची व्यवस्था, उद्यान व इतर नागरी सोयीसुविधा आर्थिक तरतूद केली आहे. महापालिकेकडून सुरू असलेल्या प्रकल्पांना गती देण्यात आली आहे. महापालिका नागरिकांकरिता सिटीझन फ्रेंडली होईल यासाठी ई गव्हर्नन्स भर दिला जाईल. अत्याधुनिक पद्धतीने कचरा गोळा केला जाणार आहे. अत्याधुनिक वाहने यांचा समावेश असणार आहे. नागरिकांच्या तक्रारीचे निवारण विकसित केले आहे. उत्पन्नवाढीसाठी वेगवेगळी पावलं उचलली आहे. महापालिका हद्दीतील मालमत्तांचे सर्वेक्षण करून उत्पन्नात वाढ केली जाणार आहे. कर वाढ न करण्याचा निर्णय घेतला आहे. आज केडीएमसी आयुक्तांनी तीन हजार तीनशे कोटींचा अर्थसंकल्प सादर केला. या अर्थसंकल्पात कोणतीही कर दरवाढ नसल्याने नागरिकांना दिलासा मिळाला आहे. या सगळ्याला गती देण्यासाठी विविध उपाययोजना बजेटच्या माध्यमातून करण्यात आल्या आहेत. नागरिकांच्या सुविधांसाठी ई गव्हर्नन्सवर देखील भर देण्यात आल्याचे आयुक्त इंदुराणी जाखड यांनी सांगितले आहे.
स्ट्रीट स्वीपिंगसाठी पॉवर स्वीपर्स, हुक लोडर्स आणि मॅनपॉवर, तसेच डिजिटल पद्धतीने तक्रारीचं निवारण असा एक integrated solid waste management plan तयार केलेला आहे आणि ते ते आपला एप्रिल अंती आपल्याकडे सुरू होणार आहे. आपल्याकडे तेहतीसशे एकसष्ट पॉईंट पंचवीस कोटीचा जमा तसेच तेहतीसशे एकसष्ट कोटीचा खर्च दाखव आपण आपल्या बजेटमध्ये समोर मांडला आहे आणि उत्पन्न वाढीसाठी वेगवेगळे प्रयत्न आपण यावर्षी उचललेले आहेत. यामध्ये प्रामुख्याने जे आपल्या वेगळ्या प्रॉपर्टीज आहेत वेगवेगळ्या, त्यांचं सर्वेक्षण करून अंडर असेस आणि अनअसेस या प्रॉपर्टीजचा शेअर शोध घेऊन आपल्या उत्पन्नामध्ये वाढ करण्याचं नियोजन करतोय. सोबतच आपल्या जे महानगरपालिकेच्या मालमत्ता आहे त्यांची योग्य विल्हेवाट लावून जे आपण ऑक्शन करू शकतो ते ऑक्शन करून मॉनिटाईज करतोय. यासोबतच जे लीजवर दिलेले आहे, ज्यांची लीज संपलेली आहे, या सर्वांची मॅनेजमेंटसाठी आपण एस्टेट मॅनेजमेंट मॉड्यूल या वर्षीपासून कार्यान्वित करतोय, जेणेकरून या सर्व सिस्टममधनं आपल्या जे मालमत्ता विभाग आहे त्याचा उत्पन्न वाढेल.